हे खेडकरांची एवढी मस्ती कशामध्ये? तर राजकारणात कोणीतरी गॉडफादर आहे आणि तो जातीचा आहे. जातीचा गॉडफादर म्हणजे आपल्या जातीतले नालायक लोक सुद्धा आपले असतात. बिनधास्तपणे कायदा मोडायचा हे संस्कार या मुलीवर झालेले असणार. करप्शन असलेल्या घरात वाढलेली ही मुलगी आहे. त्या मुलीने अनेक गैरहट्ट केले असतील आणि तिच्या आईवडिलांनी तिला तसं वाढवलं असेल. तर ही वर्चस्व गाजवणारी नोकरशाही ब्रिटिशांच्या नोकरशाहीपेक्षा जास्त घातक आहे. आपली समाजव्यवस्था आता अशी झाली आहे की हिच्यामध्ये गैरमार्गाने जातो त्याला प्रतिष्ठा अधिक आहे. सर्वांना नमस्कार, सलाम अलैकुम, जय भीम, जय मल्हार. मित्रांनो, गेला आठवडाभर वर्तमानपत्राचं पान उघडलं किंवा टीव्हीचं बटन दाबलं आणि बातम्या लावल्या की खेडकर हा विषय गाजलेला असतो. pooja khedkar, त्यांच्या आई, त्यांचे वडील आणि त्याच्या भोवती सगळं फिरतंय असं दिसतं. याच्यातून काय लक्षात येतं? ह्या प्रकरणाचे तपशील मी सांगत बसत नाही, पण एक लक्षात येतं की खोट्या सर्टिफिकेट घेऊन जिल्हाधिकारी होणारे लोक एक pooja khedkar सापडली, पण अनेक असण्याची शक्यता आहे. कारण याच्यामध्ये मार्कच मिळवायला पाहिजे असं नाही, तर आरक्षण असेल अपंगत्वाला तर अपंगत्वाचे सर्टिफिकेट घ्यायचं. बरं, ते असं वर दिसत नाही अपंगत्व, डोळे खराब आहेत. आता डोळे खराब आहेत म्हणल्यानंतर दृष्टीला काय आहे हे काय ताबडतोब लक्षात येत नाही लोकांच्या, म्हणून ते उघड उघड खोटं आहे असंही म्हणता येत नाही. तर ते त्यांनी मिळवलंय आणि एकदम कमी मार्कामध्ये प्रवेश मिळवला. पुढे घरी आई वडील दोन्ही वडील असेच प्रशासनात असल्याने ह्या मुलीवर, पूजा खेडकरवर नक्कीच संस्कार झाले असणार. ते ते संस्कार कसले आहेत? तर कुठल्याही गोष्टीला बेकायदेशीर करताना कुठल्याही मनाला काही लावून घ्यायचं नाही. प्रॉपर्टी असेल आणि ती देत नसतील नावावर करून तर पहिल्यांदा त्यांच्या मुंडकावर पाय देऊन पुढे जाते. म्हणून समाजामध्ये अशी रानटी मुलं, अशी आक्रमक मुलं तयार व्हायची नसतील तर आपण घराघरात संस्कारामध्ये किंवा शिकवणीमध्ये त्याचा विचारपूर्वक शिकवण दिली पाहिजे. आता असं म्हणतात की हे खेडकरांची एवढी मस्ती कशामध्ये? तर राजकारणात कोणीतरी गॉडफादर आहे आणि तो जातीचा आहे. जातीचा गॉडफादर म्हणजे आपल्या जातीतले नालायक लोक सुद्धा आपले असतात आणि यालाच जातीचं प्रेम म्हणायचं अशी प्रथा पडायला लागली. तर हे जातीचं प्रेम हे समाजाला भोवणार आहे.
कारण जातीमध्ये समाज आपला चिरफाडलेला आहे आणि प्रत्येक जातीमधले नालायक लोकांनाही जात प्रतिष्ठा देत असेल तर असे गॉडफादर निर्माण होणार, असे नोकरशाह निर्माण होणार आणि अशीच ते लूटमार करत जाणार. तिच्या वडिलांनाही आपलं उत्पन्न एवढं आहे दाखव दाखवताना किंचितही लाज वाटली नाही. केवढं उत्पन्न आहे ती आणि तरी ते आरक्षणाचा फायदा घेतात. आरक्षण कशासाठी? जे मागे पडले ते मागे पडले तर देशाला देशाची चाल वाकडी होईल. अर्धा अंग जर आपलं नष्ट झालेलं असेल तर माणूस अर्धांगवायूचं चालू शकत नाही. म्हणून देशाने निर्णय घेतला की आरक्षण करून सर्वांना समान गतीमध्ये आणायचं. तर याचा अर्थ तो श्रीमंत झाला, कुठलाही त्याला हँडिकॅप नसला तरी आरक्षण द्यायचं. म्हणून आपण सोय केली की क्रिमी लेअरला नाही द्यायचं. तर इथे क्रिमी क्रिमी लेअरचे असून सुद्धा हे आरक्षण मिळवतात. इथं सगळा घोटाळा आहे आणि हे घोटाळे समाजाने कसे टाळायचे याच्यावर फार मोठं चिंतन करायला हवंय.